नमस्कार शेतकरी बंधूंनो, दोन ऑगस्ट रोजी तुमच्या खात्यात पी एम किसान योजनेचा हप्ता जमा झाला होता. पण त्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला आशा लागली होती नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्याची, कारण पी एम किसान योजनेच्या पार्श्वभूमीवरच ही योजना आखण्यात आली होती आणि त्यानुसार शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना खास सहा हजार रुपये जसे पी एम किसान योजनेचे मिळत होते तसेच महासन्मान निधीचेही मिळणार होते. पण गेल्या हप गेल्या महिन्यात दोन ऑगस्ट रोजी जो हप्ता जमा झाला त्याच्यानंतर प्रत्येक वेळेस जे आहे नऊ ते दहा दिवसात, तिथून पुढे नऊ ते दहा दिवसात जे आहे शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचे पैसे मिळतात. पण यावेळेस मात्र पूर्ण ऑगस्ट महिना गेला तरीही शेतकऱ्याच्या खात्यात आणखीनसुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधीचे पैसे आलेले नाही आहेत. कारण राज्य शासनाला जो आहे यावेळेस भरपूर उशीर झालेला आहे आणि दोन तीन दिवसापूर्वीच म्हणजे तीन चार तारखेला जे आहे राज्य शासनाने एक जी आर काढला आणि त्यानुसार रा महाराष्ट्रातील ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांना एकोणीसशे बत्तीस कोटी रुपये जे आहेत ते मंजूर केलेले आहेत आणि त्यानुसारच सर्व शेतकऱ्यांना परत एकदा वाट पाहायला लावलेली आहे. कारण जी आर निघाला पण सध्या पैसे तुमच्या खात्यात आलेले नाही आहेत, कारण त्याची तारीख सध्या अपडेट आलेला नव्हता, पण आता मात्र त्याची त्याचा अपडेट आलेला आहे आणि ती तारीख या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. तर महाराष्ट्राचे कृषी मंत्री जे आहेत दत्तात्रय भरणे यांच्या प्राथमिक माहितीनुसार महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना जे आहेत दोन हजार रुपये येत्या मंगळवार किंवा बुधवारी असे मिळणार आहेत. म्हणजे तुमचे नऊ ते दहा तारखेपर्यंत तुमचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना यापूर्वी असं वाटलं होतं की ही योजना बंद पडली, पण बंद नाही झालेली आहे. सध्या अद्याप तरी बंद नाही आहे, कारण तुमचा सातव्या हप्त्यासाठी G R officially G R जो आहे महाराष्ट्र सरकारने काढलेला आहे. त्यानुसार तुम्हाला जे आहेत या दोन चार दिवसात तुमचे पैसे तुमच्या खात्यात मिळतील शेतकरी मित्रांनो.